ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनी जालन्यात गोपाल चौधरी या आंदोलनकर्त्याला फिल्मी स्टाईलने लाथा मारणाऱ्या अनंत कुलकर्णी उपविभागीय पोलीस अधिकारी यांना तात्काळ सेवेतून काढून टाका, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आलं. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, प्राध्यापक साऱ्या पाडवी, मंगल वसावे, दिनेश वसावे, सायसिंग वसावे, रमेश वसावे, निमजी वसावे, दिल्या वसावे, शिमल्या वसावे, खुमानसिंग वसावे, केल्या वसावे, ईश्वर वसावे, बाजा वसावे, सत्या वसावे, प्रवीण वसावे, पाशा वसावे, गणेश वसावे, कालुसिंग वसावे, दित्या वसावे, सिंगा वसावे, भिका वसावे, सोन्या वसावे, रणजित वसावे, जयश्री वसावे, गुलाबसिंग वसावे इत्यादी 40पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. 15 ऑगस्ट 2025 रोजी जालन्यात गोपाल चौधरी या आंदोलनकर्त्याला उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी फिल्मी स्टाईलने लाथ मारल्याची घटना घडली आहे. या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. अशा प्रकारची कृती एका उपविभागीय पोलीस अधिकारी पदावर असणाऱ्या पोलिसाला शोभत नाही. सदर कृती अत्यंत निंदनीय आहे. या घटनेमुळे सामान्य जनतेत या पोलिसांविरोधात प्रचंड संताप निर्माण झालाय. पोलिसांबद्दल अनादर निर्माण होत आहे. सगळीकडे संतप्त प्रतिक्रिया दिल्या जात आहेत. आंदोलनकर्त्याच्या मुलीसमोर अनंत कुलकर्णी यांनी सार्वजनिक ठिकाणी आंदोलनकर्त्याला लाथ मारली. एका लहान चिमुकलीसमोर एका बापाला कोणी पोलीस अधिकारी अशा पद्धतीने लाथ मारत असेल तर ते बालमनावर मोठा आघात करणारी कृती आहे. सर्वसामान्य जनतेच्या घटनेमुळे भावना दुखावल्यात. एका आंदोलनकर्त्यासोबत पोलीस असे वागत असतील तर सर्वसामान्य जनतेसमोर कसे वागत असतील, असा प्रश्न निर्माण होतो. पोलिसांकडून सर्वसामान्य लोकांवर अशा प्रकारच्या अमानुष अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. त्यामुळे पोलीस हे जनतेचे रक्षक की भक्षक असा प्रश्न निर्माण होतो. DYSP अनंत कुलकर्णी यांची ही आंदोलनकर्त्याला लाथ मारण्याची कृती अत्यंत निंदनीय आहे. या घटनेमुळे अनंत कुलकर्णी यांनी पोलीस खात्याला कलंकित केलंय. पोलिसांबद्दल जनतेत तीव्र संताप निर्माण केलाय. खाकी वर्दीला काळीमा फासलाय. म्हणून जालन्यात स्वातंत्र्य दिनी एका आंदोलनकर्त्याला फिल्मी स्टाईलने लाथ मारणाऱ्या उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांना तात्काळ सेवेतून काढून टाकण्यात यावे, अशी पोलिसांची पोलीस खात्यात आवश्यकता नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.